दुसऱ्या तुम्ही गोठा लावताय आणि bjp का लावत नाही तुम्ही? का तुमची सत्ता म्हणून नाटकं लावली ते?
आता आमचा खासदार पाच वर्ष गेलाय, नुसता येऊन गेलाय, ते पुन्हा फिरून इथं अजून आला नाही.
खासदारच आमच्या गावाला कधी दिसला नाही.
खासदार झालं का आपल्याला वाटतं की रोज खासदारांनी इथं गावात यावं, शक्य नसतं.
आपलं जे झालंय ते मुलांचं होण्यास सगळ्याला वाटते.
मला मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोवर आम्ही कोणाला मतदान पण देणार नाही.
राजकीय नेत्याला आमच्या मनातून पूर्ण स्थान नाही.
जास्तीचं मतदान बीजेपीला युवकाकडून होईल मला अशी खात्री वाटते.
ज्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला आम्हाला बॉर्डरवर फायर करायला आदेश घ्यावा लागत होता आणि आता काय होतं की आम्हाला बिनधास्त फायर करण्याचा आदेश दिलेला आहे.
आम्ही काँग्रेसला पण मतदान करणार नाही आणि बीजेपीला पण करणार नाही.
परिचारक साहेब असतील, आवताडे साहेब असतील, भरपूर निधी या pandharpur मंगळवेढ्यासाठी भरपूर निधी त्यांनी घेतलेला आहे.
congress एक नंबर होता.
आता काय आम्हाला आरक्षण देऊन त्याला मत टाकायचं.
बीजेपीचं काम खूप चांगलं आहे.
भाजपने चांगलं काम केलेलं आहे. ना भाजपचा बरा आहे ना काँग्रेसचा बरा आहे.
परिचारक जे सांगेल ते जास्त चालता येतं.
कसे काम केले ते आपलेच आपल्या डोळ्याला पाणी पुसायचं काम आहे.
अंतिम निर्णय जरांगे पाटलाचा राहील.
वर्षाला सहा हजार द्यायचं, इकडून जीएसटीतनं अठरा हजार गोळा करायचं.
बीजेपीचं काम चांगलं आहे.
शेतकऱ्यासाठी सगळं bjp चांगलं धोरण आहे. आपल्या क्षेत्रात भाजप मागाय मला तेवढं सांगा.
त्या गावासाठी खासदारने काही काम केलं नाही.
नमस्कार, मी मुकेश. लोकसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आता pandharpur तालुक्यातल्या वजेवाडी या गावामध्ये आहे. वजेवाडी हा लोकसभेसाठी सोलापूरचा मतदारसंघ आहे आणि विधानसभेसाठी मोहोळचा मतदारसंघ आहे. तसं बघायला गेलं तर वजेवाडी गाव हे अतिशय सुशिक्षित आहे, प्रगतशील गाव आहे. अनेक मोठा नोकरदार वर्ग या गावामध्ये आहे. खरं तर लोकसभेची निवडणूक अगदी जवळ आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून praniti shinde याला उमेदवारी दिली आहे. praniti शिंदेने मतदारसंघामध्ये फिरत असताना त्यांच्याकडे अनेक प्लस पॉईंट आहे. जसे या भाजपचे माजी विद्यमान खासदार जय सिद्धेश्वर स्वामी यांचा लोकांमध्ये संपर्क नाही असं वारंवार बोललं जातं, त्यावर त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करू शकतात. ram satpute जर या ठिकाणी उमेदवार दिली तर ram satpute सुद्धा तळागाळातील लोक असल्यामुळे अनेक जनतेपर्यंत पोहोचण्याचं या ठिकाणी काम करतात. खरं तर लोकसभेची लोकसभेची उमेदवारी दिली तर लोक माणसाकडे बघून मतदान करणार का पक्षाकडे बघून मतदान करणार हा वेगळा विषय आहे. आणि त्यानंतर आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा मराठी समाजाला एक आदेश दिला आहे की प्रत्येक जिल्ह्यातून आपला एक उमेदवार या ठिकाणी उभा करायचा. त्या एकूण संदर्भात आज वजेवाडीच्या लोकांसोबत चर्चा करणार आहोत. भाजपनं अनेक योजना लोकांपर्यंत आणल्या असं सांगितलं गेलं, अनेक विकास कामं केली असं सांगितलं गेलं. मग लोक भाजपला मतदान करणार आहेत का काय वेगळा निर्णय घेणार आहेत हे सुद्धा बघणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आपण सुरुवात इथल्या युवकासोबत करूया. साहेब नमस्कार.
नमस्ते.
खरं तर लोकसभेची निवडणूक अगदी जवळ आली आहे, काय गावातला युवक म्हणून काय निर्णय घेतलाय?
मी ओजेवाडी गावचा डेप्युटी सरपंच म्हणून मी आपणाला खात्री देतो की माझं एक ऑब्झर्वेशन आहे की bjp सरकारनं भरपूर कामं केलेली आहे. रस्त्याची कामं असतील किंवा शिक्षणासंदर्भात कामं असतील, महिला सक्षमीकरणाच्या संदर्भात कामं असतील, लाईटच्या संदर्भात कामं असतील किंवा डिजिटल इंडियाच्या संदर्भात कामं असतील, बी जे पीचं काम खूप चांगलं आहे. आणि पहिलं काँग्रेसच्या काळाचा जर आपण विचार केला तर त्यावेळेस ऑनलाईन प्र ऑफलाईन प्रणाली होती. त्या काळामध्ये खूप भ्रष्टाचार झालेला आहे. माझं मा जसं मला कळतंय तसं मला त्या सर्व गोष्टी ज्ञात आहेत. पण bjp सरकार आल्यापासून bjp सरकारनं सगळ्या ऑनलाईन सुविधा लोकांना द्यायचं सुरू, डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान जातं. कुठली बी योजना असू द्या, शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान जमा होतं. कुठेही करप्शन नाही, काय नाही. जे दोन रुपये सरकारनं देऊ द्या पण ते डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर किंवा जे योजनाधारक आहे त्याच्या खात्यावर जमा होतात.
बर.
त्यामुळे bjpबद्दल कुठलाही नो डाऊट आहे आणि जास्तीचं मतदान bjpला युवकाकडून होईल मला अशी खात्री वाटते. कारण लोक युवकांनी बी समजून घेतलं पाहिजे काय की कोण कोणतं सरकार आल्यानंतर जास्त विकास करतं हे बी लोकांनी समजून घेतलं पाहिजे.
खरं तर मध्यंतरीच्या काळामध्ये माझे खा आता सध्याचे विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर स्वामी लोकांमध्ये जास्त संपर्क नाहीत अशी सुद्धा चर्चा आहे.
नाही नाही, खासदार येणं जाणं हा भाग वेगळा आहे. तुम्हाला कामं झाली, विकास झाला, निधी मिळाला, कसा एक खासदार म्हणलं का गा त्या खासदाराच्या मागं अनेक गावं असते ती.
बर बर
खासदार झालं का आपल्याला वाटतं की रोज खासदारांनी इथं गावात यावं, शक्य नसतं.
बर हां
आपण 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 एका संस्थेमध्ये काम करत असताना बघतो, आपल्याला जर एका संस्थेमधनं कामावर बोलून दुसऱ्या ठिकाणी बोलवलं तर आपल्याला जाऊ शकता येतं का?
बर हम्म. विधानसभेच्या या ठिकाणी कसं चालू आहे? मोहोळला मतदारसंघ जोडला आहे, या ठिकाणी प्रशांत परिचारक असेल, अभिजित पाटील असतील किंवा बाकीचे इतर संघ, त्यांचं कसं वर्चस्व आहे गावात?
गावामध्ये आहे ना, हे गाव आहे ना आदरणीय मोठे मालक सुधाकर पंत परिचारक यांना मानणारं गाव आहे आणि त्यांनी या गावामध्ये खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि त्यांचा मानणारा वर्ग या गावामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि या गावासाठी भरीव काम करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय पंडितरावजी भोसले साहेब, पंचायत समितीच्या उपसभापती राजेश्वराई पंडितरावजी भोसले यांचं काम ह्या गावामध्ये खूप चांगलं आहे. गेली तीस वर्ष या गावामध्ये त्यांचं एक हाती वर्चस्व आहे आणि हे गाव त्यांच्या शब्दाच्या बाहेर जाणारं गाव नाही आणि मोठ्या मालकांचा आणि आदरणीय प्रशांत मालकाला मानणारं हे गाव आहे.
बर.
त्यामुळे इथून वर वर्चस्व हे bjpचं राहणार आहे याची मला खात्री आहे.
तर तर मराठा समाजाचा मुद्दा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मराठा मराठा समाजाचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. आपण विचार केला तर मागच्या काळामध्ये उद्धव सा उद्धव ठाकरे साहेबांचं सत्कार हो सरकार होतं, त्यावेळेस आपण बघितलं की मराठा आरक्षणाचा मुद्दा त्यांच्या काळात जो क्युरी पिटिशनला गेला होता त्यांनी कुठल्याही पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलेलं दिसत नाही.
बर
त्यामुळे ते कोर्टामध्ये जे आवश्यक असतं त्यांनी जी माहिती द्यायला पाहिजे होती त्या ठिकाणी पोचली नाही. परंतु हे बी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सत्कार आल्यानंतर त्यांनी सर्व योजना सरकारच्या बाबतीत जे काय असेल, आरक्षणाच्या बाबतीत असेल ते सगळं त्यांनी ॲक्टिव्ह केलं आणि त्यांनी आता कायदेशीर प्रक्रियेमध्ये टिकणारं आरक्षण आपल्या सर्वांना दिलं पाहिजे आणि फडणवीस साहेबांनी तेच केलं.
बर बर बर
आता फडणवीस साहेबाला लोक म्हणतात हे केलं नाही ते केलं नाही, आरक्षणाला विरोध, पण माझं एक स्वतःचं मत आहे की फडणवीस साहेबांनी आरक्षणाच्या बाबतीत भरीव काम केलेलं आहे. गाव हे आदरणीय मोठ्या मालकांना, प्रशांत मालकांना आणि आदरणीय पंडितरावजी भोसले साहेबांना मानणारं गाव आहे.
बर
या गावातून bjpला मोठ्या प्रमाणात लीड जाईल याची मला खात्री आहे. आणि या गावातला तरुण वर्ग हे हे pandharpur तालुक्यामधनं सर्वात जास्त सुशिक्षित असणारं नोकरदाराचं गाव आहे आणि या गावामधनं जास्तीत जास्त आणि मोठ्या प्रमाणात मला खात्री वाटते या गावातून जास्तीत जास्त आणि मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला मतदान होईल आणि आदरणीय प्रशांत मालक असतील, आदरणीय साहेब साहेब असतील आणि आमच्या पंचायत समितीच्या उपसभापती राजेश्वरी भोसले असतील यांच्यावर विश्वास ठेवून हे गाव मतदान करेल याची मला खात्री आहे.
ठीक आहे. वाटतं मतदान bjpला जायला म्हणतात, काय गावात परिस्थिती खरी आहे तशी?
नाही, शक्य नाही तसं काय.
बर.
मराठा आरक्षणामुळे एवढं शक्य होणारच नाही.
मनोज जरांगे पाटलाची आज मोठी सभा झाली, त्यांनी निर्णय सांगितलाय जिल्ह्यामधून एक उमेदवार निवडायचा.
राहणार घे, राहणार राहणार जिल्ह्या कुठले राहणार घे, राहणार.
बर. पण लोक सोबत राहतील सगळी पाठीमागं. बर
अहो आपलं जे झालं ते मुलाशींचं होण्यास सगळ्याला वाटते, त्यामुळे मग लोक मागे राहणार.
बर. पण आता हिने सांगितलेला मुद्दा ही अतिशय महत्त्वाचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा काळाशी त्यांनी मराठा आरक्षणाविषयी काही मुद्दा नव्हता, पण ह्यांनी देण्याचा प्रयत्न तर केलाय bjp वाल्यांनी.
पण टिकलंय कुठं? देण्या नुसतं गाजर दावलं हे ने, टिकलंय कुठं काय?
बर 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 टिकणार नाही आरक्षण दहा टक्के दिलं.
भरीव कुठं केलं हे काय? टिकायला पाहिजे आरक्षण हे. दिलेलं टिकणार, पण त्यात बी तुम्ही अजून तेड घालताय की सगळी सोयरे त्याचा हे करा की द्या तुम्ही.
बर. कोण आडफट आणते वाटतं आरक्षणाबद्दल?
त्यात आडपट्टा देणार आणते ते, कोण आणत असते?
बर, आरक्षणाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोवर आम्ही कोणाला मतदान पण देणार नाही.
हां. बर.
हां, कारण त्यांनी काय केलं आहे, नुसतं गाजर दाखवा लागली ती.
हम्म.
आता आमचा खासदार पाच वर्षे गेलाय, नुसता येऊन गेलाय, ते पुन्हा फिरून इथं अजून आला नाही.
बर.
आज मनोज जरांगे पाटलाची सभा झाली, त्यांनी असं ठरवलं आहे प्रत्येक जिल्ह्यातनं एक उमेदवार देणार.
हम्म. हम्म, हम्म.
कुठला पण उमेदवार दिला तर आम्ही सगळेजण त्याच्या पाठीमागे उभा राहणार आहे.
नाही, गावात नाही द्यायला पाहिजे.
बर.
आम्ही काँग्रेसला पण मतदान करणार नाही आणि बी जे पीला पण करणार नाही.
मनोज जरांगे पाटील सांगितलं त्यांच्या पाठीमागं आहे.
हां, मनोज जरांगे पाटील जे सांगतील त्याच्या पाठीमागे आम्ही उभा राहणार आहे.
पण कोणतं सरकार प्रयत्न करते आरक्षणाविषयी?
कोणच प्रयत्न करत नाही, दोघांनी बी तेच केलं आहे. सगळी सत्तेत येऊन गेले, दोघांनी पण तसंच केलं
बर.
अहो, congress
आहे.
बर.
सत्तर वर्ष सत्तेवर होतं, काय केलं?
राष्ट्रवादी congress पण सत्तेत होती, त्यांनी पण दिलं नाही. आता बी जे पी दहा वर्ष झालं सत्तेत आहे, त्यांनी पण दिलं नाही.
नाही.
नाही नाही दोन्ही पण गाजर दाखवतात.
काय वाटतं गावात काय चालली आहे परिस्थिती? लोकसभेची निवडणूक अगदी जवळ आली आहे, काय करायला ठरवलंय गावाने? मी धरतो.
आम्ही आम्ही जरांगे पाटलाच्या मागं जाणार.
बर.
काय त्याला जे दहा टक्क्यानं देतो म्हणणं होतं त्यांनी आम्हाला आवडी ते आश्वासन काहीच पूर्ण केलं नाही.
हां. हम्म. बर. बर.
देवेंद्र फडणवीस तसाच, एकनाथ शिंदे तसाच आणि अजितदादा तसाच आहे.
हम्म.
काय माणसानं ठाम विचार केला पाहिजे.
हां. बर.
दहा टक्क्याने देतो म्हणून तुम्ही त्याला किती दिवस चावण्या दावल्या, शेवट दिलं नाही.
हां. बर.
नुसते होय होय म्हणते ते मटापुरतं.
हम्म.
आम्ही
अहो ते होय तर मग ती प्रयत्न तर करते ते.
काय झूट बात आहेत, काय झूट बात आहे.
हां. हां. बर.
जे जरांगे पाटील जे सांगेल आम्ही त्याच्या मागं ठामपणे मत टाकणार.
बर. बरं, हे झालं. आपल्या शेतीचं कसं चालू आहे बाकीचं?
काय शेतीचा वा घ्या, पिकाला
हां.
पाणी दोन तास लाईट आहे.
उसाला लाईट नाही, पाणी नाही, दर कुठं पिकाला आहे का व्यवस्थित?
हां. हां. बर.
कांद्याला तसं कोणत्याही पिकाला दर देत नाही भाजप.
हां. बर, तुम्ही आधी काँग्रेसचा काळ बघितलाय?
काय congress एक नंबर होतं नाव ठेवायला.
बरोबर. हां.
काय काँग्रेसनं लाईट बंद म्हणजे बिल माफ केलं होतं.
हां. बर.
ह्या भाजपनं काय केलं, जेवढी लोक येईल घोटाळा झाला चल आमच्यात तुझा घोटाळा गप, सगळ्या घेतलं वळून.
हां. हां. बर. हां.
का हो दुसऱ्याच्या ना तुम्ही घोटाळा लावताय आणि bjp का लावत नाही तुम्ही?
हां. बरोबर आहे. हां.
का तुमची सत्ता म्हणून नाटकं लावली ते का तुम्ही?
बर.
हो, ह्यांचा घोटाळा कुठं पन्नास पन्नास लाख रुपये देते ते, कोटी देते ते, त्यांच्या बाणं बांधते ते.
पण काम काम लय केली सांगते, रस्ता बांधलाय, राम मंदिर बांधलंय त्याने. ठीक आहे, लय तापलाय वाटतं तुम्ही. आम्ही खरं तर या ठिकाणी हेच हीच गाव का?
हां, हेच.
आम्ही लोकसभेसंदर्भात या ठिकाणी आलोय. लोकसभा अगदी पुढच्या महिन्यात जवळ आली आहे. काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी आले, कसं बघताय एकूण हे सगळं?
चांगला आहे.
काय चांगलं आहे?
congress चांगला आहे.
bjp दहा वर्ष बघितली, ते काय झालं त्याचं?
काय करायचं आहे बी जे पीला?
हां. नको.
हां, काँग्रेसच बरं आहे आपलं.
बर.
हां,
पण कामं केली म्हणते bjp मोठी.
काय करायचं आहे त्या ह्याच्यावनी व्हायचं
हां.
पिक्चरवनी पहिल्यांदा गोळ खाऊ घालायचं आणि परत गुलाम करायचं.
बर. बर.
आता फिरून congress.
congress.
ठीक आहे सर.
नमस्कार, बोला.
आम्ही खरं तर अ, लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, त्या संदर्भात लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
हां,
लोकांना भाजपचा काळ बरा वाटला का त्यांना काँग्रेसचा काळ बरा वाटतो? त्या संदर्भात विचारसाठी आलोय. काय वाटतं एकूण?
काय वाटायचं आता? हे मराठा आरक्षण दिलं नाही ने.
बरं, कुणी दिलं नाही आरक्षण?
आरक्षण काय आता हे चालू पार्टीच आहे की कोण आहे आता?
बा बीजेपीनं.
काय प्रयत्न काय नाही, दोनदा झटका दिलाय त्यांनी, आणि कशाच प्रयत्न करायचे ते?
बर, बाकी शेतीविषयी काय चालू आहे आपलं?
शेतीविषयी तर काय हो, त्या मुलकात त्याने महागाई वाढवली, ही केली, आणि काय आता महागाई.
हां, बर. मग आता मराठा आरक्षण काय असेल ते उमेदवार दिल ते मराठाचा.
हां, मराठा उमेदवार दिले, जरांगे पाटलांचे उमेदवार दिले ते.
बर, ठीक आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. बायाजी गायकवाड.
बरं, गायकवाड भरपूर आहेत गावात.
हां, जास्त.
काय वाटतं एक तरुण युवक म्हणून कसं बघता मतदारसंघाकडे या लोकसभेकडे?
काय ना, मराठा आरक्षण नाही, नोकरी नाही त्या त्या म्हणून काय करायचं नाही, शेती करत बसायचं.
बर, किती शेती?
दोन एकर.
बर, परवडते शेती?
नाही परवडलं, मालाला दर नाही, काय नाही.
बर बर, मतदान कधीपासून केलंय?
मतदान अं, एक दो एक पंचवर्ष झाली, एक खासदार.
बर, कसं वाटलं भाजपचा कार्यकाळ कसा वाटला या पाच वर्षातला?
काय चांगला नाही, काय वाटला नाही.
बर,
खासदारच आमच्या गावाला कधी दिसला नाही.
दिसलं नाहीत. बर, मग आता कसं करा आता निवडणूक पुढच्या महिन्यात आहे त्या.
हं. आता काय आम्हाला आरक्षण देईन त्याला मत टाकायचं.
आरक्षण ते त्याला मत करायचं.
जरांगे पाटील सांगते त्याला मत टाकायचं.
ठीक आहे.
नमस्कार.
कुठलं इथलं जा गायकवाड का काय?
हा, वजेवाडीचा गायकवाडा.
बर, कसं काय ओळखलं मी?
गायकवाडाचा.
गायकवाड भरपूर आहे इथं.
अहो, मोदीने किती कामं केली, काय केली या भाजप सरकारनं?
बर, हां,
शेतकऱ्याला पेन्शन दिली.
दिली बरोबर. हां हां,
हां, आता आणि वाढवली पुन्हा चार हजार महिना.
बर,
कोणत्याही काँग्रेसने पेन्शन आजपत्र दिली ती?
नव्हती दिली. हां, बीजेपीने दिली पेन्शन, अजून डायरेक्ट खात्यात जमा होते.
हां, बी जे पीनं पेन्शन दिली, खाते डायरेक्ट जमा होती.
हां,
गेल्या पाच वर्षात बिल आता यंदा कनेक्शन कटाकट करा तोडतोय, कनेक्शनला हात लावला नाही.
बर बर, हां हां हां, बरं बरं
डी पी बंद करत होती, डी पी आता चालू आहे त्या. लाईट फुल आहे आणि लाईटसुद्धा चालत नव्हती बरोबर गेल्या तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी.
बर बर, हां. काय लोक बाकी सांगते कामं केली नाही ते काय?
कामं बरोबर, कामं रस्ते कसे केले तर असं खड मा फपड होता रस्त्याने असा.
बर, हां हां हां, बर बर, हां, बर बर बर,
हो, या जायला वाट होती का? एवढा मोठा बाजार आहे, खड्डं होतं मोठं लाट. हे कशाने काम झाली मग? बी जे पीनं कामं केली सगळी, काँग्रेसनं काय केलं आजपर्यंत?
हां. आता तुम्ही काँग्रेसचा काळ बघितला पहिला, मग तेव्हा काय काम होत नव्हती?
बघितलं की आता सगळं बघितलं. कशाची काम? खडं बुजलेलं का दिसून होतं, गुडघ्यावर खड्डं होतं रस्त्यानं.
हां, बर,
pandharpur ते वजारी रोड जायला येत नव्हतं, आता कसला रोड झाला इथे दहा वर्षातली.
हं, बर. ह्या दहा वर्षात झाली कामं. मग आता काय करायचं पुढच्या महिन्यात?
बी जे पीला मतदान टाक करणार काय?
बी जे पीलाच उमेदवार कोण का असेना?
हां, कोण का असेना.
बर. नमस्कार.
हो ना.
लोकसभा निवडणूक जवळ आली या, त्या अनुषंगानं गावातील लोकांनी प्रतिक्रिया घेतोय.
हा हा, आम्हीच उभा राहणार आहे आता.
काय प्रतिक्रिया त्याबद्दल?
आता सगळे देऊन काय करते ते? लाईट नाही, द- दोन तासावर आणली लाईटी आता.
बर
आठ तासाच्या लाईटी दोन तासावर आणल्या.
बर, पाणी आहे का?
हां, गॅस प चारशेचा गॅस सहाशे आठशेला नेला.
बर,
हां, काय करायचं असं?
बाकीचे रस्ते ती बांधले ती त्याने.
काय रस्त्यावरून काय रस्त्यावरूनच फिरायचं आहे? रानात जाताना रस्ता आहे का?
बर, मग आता काय करायचं, पलटी करायची आता?
हां हां, पलटी करायची आता.
ठीक आहे.
नमस्कार.
काय नाव?
सुभाष बांदास भोसले.
भोसले. खरं तर लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, पुढच्या महिन्यात मतदान आहे.
बर.
कसं झालं दहा वर्ष काँग्रेसची, सॉरी दहा वर्ष
नाही, भाजपचं सरकार येणार. भाजपला आम्ही मतं देणार.
कसं काय देणार भाजप सरकार?
भाजपने चांगलं काम केलेलं आहे.
बर, काय केलं भाजपने?
निधी आणली तिथं.
बर.
सगळे सोय केली तिथं.
केले. बर, पेन्शन चालू आहे?
पेन्शन चालू आहे.
बर, त्यामुळे
सहा हजार रुपये घेतले अजून पेन्शन.
बर, म्हणून फिर फिरून
बीजेपीलाच मत देणार.
ठीक आहे.
शेतकऱ्यांच्या मालाला आजपर्यंत दहा वर्षात काय मिळालं?
बर, congress congress काय मिळत होतं?
काय मिळालं? अतिशय समाधानी होता शेतकरी.
बर,
हा.
काय झाले?
महागाई दोन दोन पटीने महागाई वाढली, दोन तीन पटीने महागाई वाढली.
बर,
का म्हणून मध्ये ते मा खासदार होता आलेला, ते पाच वर्ष मोदी साहेबांनी मतं द्या म्हणला, तो गेला, ते परत आलाच नाही.
बर, परत आलाच नाही, हा,
परत आलाच नाही. काय म्हणून मुद्दे बीजेपीला?
आता दुसरा कोणता उभा चांगला?
आता जे काम करणार त्यांनाच मत टाकणार आम्ही ना.
बर, काय वाटतंय काका, आता लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, एक माजी सैनिक म्हणून कसं बघता, भाजपचा कार्यकाळ बरा वाटतो काँग्रेसचा बरा वाटतो?
ना भाजपचा बरा आहे ना काँग्रेसचा बरा आहे. आम्ही माजी सैनिक आहे. माजी सैनिक पूर्ण हयातीवर, पूर्ण आपली हयात बॉर्डरवर व्यतीत करतो. कशासाठी? देशप्रेमीसाठी. देशावर आपलं प्रेम आहे आणि देशाला बर्बाद होऊ शक होऊ देऊ नये म्हणून आपली जान कुर्बान करत असतो माजी सैनिक. आणि ह्या पुढे माजी सैनिक असा करणार आहे, असं नियोजन करणार आहे की कुठल्याही नेत्याला ह्याच्यामध्ये शिरकाव नाही येऊ देणार. ज्यावेळी राष्ट्रपती शासन लागू होतं त्यावेळी पूर्ण शांतता असते.
बरोबर.
आणि ज्यावेळी देशावर लोकांचं राज्य असतं त्यावेळी अशांतता असते. कशामुळे असते तर ह्या राजकीय नेत्यामुळे असते. म्हणून राजकीय नेत्याला आमच्या मनातून पूर्ण स्थान नाही, कुठल्याही राजकीय नेत्याला नाही.
कुठल्याच राजकीय नेत्याला नाही, खरं तर मोदींनी सांगितले की संरक्षण यंत्रणा मजबूत केली देशाची.
कशाची मजबूत नाही, बिलकुल नाही. फक्त एवढं मोदी सरकारचं आम्हाला, मोदी साहेबांचा आम्हाला धन्यवाद व्यक्त करायला पाहिजे होतं. ज्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला आम्हाला बॉर्डरवर फायर करायला आदेश घ्यावा लागत होता आणि आता काय होतं की आम्हाला बिनधास्त फायर करण्याचं आदेश दिलेला आहे. ज्यावेळी सामो समोरून बॉर्डरवर फायर होती त्यावेळी आम्ही क कोणाचाही आदेश न घेता आमची स्वतःची मर्जीनं फायर खोलतो आणि सुरक्षा व्यवस्था मजबूत करत असतो.
या अग्निवीर योजनेबद्दल काय वाटतंय?
अग्निवीर बद्दल जे तुम्ही बोलला त्याबद्दल बिलकुल निगेटिव्ह आहे आम्ही, बिलकुल ना. प्रत्येक घराघरी सैनिक जर बनवायचा असेल, प्रत्येक घराघरी सैनिक जर बनवायचा असेल तर अग्निवीर न करता प्रत्येक कॉलेजच्या मुलांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे की कॉलेजचे मुलं एक विशेष ठेवायला पाहिजे अकरावी बारावी नंतर ग्रॅज्युएशन नंतर की त्या मुलाशींना ट्रेनिंग द्यायला पाहिजे, देशाचा खर्च बी वाचेल आणि प्रत्येक घराघरी सैनिक होईल.
इथलं कुठलं?
आंबेच आहे.
आंबा. काय म्हणते आंबेकर, काय म्हणते लोकसभेला आता?
काय आता बघताय तुम्ही, सरकार तर काय दुधाला दर नाही, काय नाही, सगळं अडचणीचं आणतंय.
बर
आता दोन रुपये पेट्रोल उतरलं, गॅस थोडा उतरतोय, पुन्हा शंभर रुपयानं हजार रुपयानं मागवते.
बर, पेट्रोल किती होतं congress काळात?
पेट्रोल पासष्ट रुपये होतं.
आता
आता बघताय की तुम्ही एकशे किती तीन रुपये सहा रुपये, तर दोन रुपये उतरलं.
बर बर,
हां, दोन रुपये उतरतंय, दहा रुपये मागवते.
लोक म्हणते महागाई गेली तर, पण बाकी तर जमिनीची किमती वाढली म्हणतात लोक, कामं केली ते म्हणते ते.
जे कसे कामं केले ते आपलेच आपल्या डोळ्याला पाणी पुसायचं काम आहे, दुसरं काय.
बर, मग आता पलटी आणायची तीच होय आता.
हां, पलटी आणायची.
बर
दुधाला जरा आता असल्या उन्हाळ्यात सत्तावीस रुपये आमन गेले अठराशे रुपये पाचशे रुपयाला पोत होता, सत्तावीस रुपये दर होता.
हम्म बर
आज अठराशे रुपयाला पोत घ्यायला लागतोय ना सत्तावीस रुपये दर.
बर
मग कसं शेतकऱ्याला याला कसं परवडणार?
बर, शेतकऱ्याशी चांगलं आहे सरकार.
हां, नाही नाही नाही, शेतकरी विषय नाही. दहाला दोन.
ठीक आहे. विचार आलोय लोकसभेच्या संदर्भात विचारासाठी गावामध्ये लोकांचं काय कौल आहे, लोकांना काय वाटतंय.
नमस्कार नमस्कार. मी बाहेर गावचा आहे हो, सरकोली आहे.
कुठलं गाव? थांबा थांबा थांबा. मग सरकोली पण लोकसभा सोलापूर जाईल.
हाय की
काय वाटतंय सरकोली करायचं काय म्हणणं आहे?
सरकोली करायचं का? हाय चालू चांगलंच म्हणणं आहे म्हण सरकोली.
कोणाला चांगलं वाटतंय? काय तुमच्या गावात praniti shinde आलती, काय गाडीवर तुम्ही पोरं गेली तिथली, मग येतं तिथे काय?
काय ते काय झालंय, गावबंदी केलेली आहे आम्ही, म्हणजे कुठलाही नेते पुढारी येऊ द्यायचं नाही म्हणून चालू आहे आमचं चांगलं दोन तीन महिने झाले.
हां हां बरं बरं हां
मग त्यांना बी आम्ही चांगलं सांगितलं आहे, तुम्ही गावात काही येऊ नका म्हणले होते.
हां बर
त्यांनी काय गावात आले आले नव्हते, मग बाहेरच होते.
बर
पण त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मिळून सांगितलं त्यांना, तुम्ही काय येऊ नका आणि गाव बंद आहे म्हणलं.
बर बर
आमचे जरांगे पाटलांनी जे सांगितलेलं आम्हाला निर्णय घेतल्याशिवाय आम्ही ही काय पुढारी कुठला येऊ देत नाही.
बरं, कसं वाटलं एक दहा वर्ष भाजपची सत्ता बघितली तुम्ही, कसं वाटलं?
तसं चुकीचं आहे सगळं. ही सगळं आताचं सगळं खेळी आहे सगळी, त्या राजकारणात पाक चुतडा उठलेला आहे.
हां बर,
ही काय कोण भाजपला मत टाकत नाही त्यावर, नाही टाकत congress.
नाही ते मग आता congress च. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
निवडणुका जवळ आल्या त्या, त्यासोबत जरांगे पाटील सुद्धा आज काय सभा घेऊन आदेश दिलाय, काय बघतात सगळे एकूण सगळं?
हां, अंतिम निर्णय जरांगे पाटलाचा राहील.
बर,
हं, भाजपवर congress वर कोण सोन आहे.
कशासाठी जरांगे पाटील? जरांगे पाटलाचा निर्णय अंतिम राहणारच आहे, पण दहा वर्ष सरकार बघितलं त्याबद्दल काय सांगताय?
भ्रष्टाचारी सरकार आहे, कुठलेही असो, दोन्ही बाजू भ्रष्टाचारच आहे.
बर, भ्रष्टाचार करते ते, पण मराठा आरक्षण देण्याचा प्रयत्न केलाय म्हणते ते भाजपनं.
हं. दोन्ही बाजूच काय सोन आहे, फसवलंय फसवलंय भाजपनं.
बर हां, जरांगे पाटला काय आदेश आजचा?
आजचा आदेश काही मान्य नाही, मा माहीत नाही, पण शंभर टक्के आदेश जो असेल तोच अंतिम निर्णय त्यांचा असेल.
बर,
हां, जरांगे पाटलाचा काय झिरो मायनसमध्ये मायनस.
आणि ह्या राजकीय नेत्यांचं? बर, ठीक.
नमस्कार.
लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, एक युवक म्हणून कसं बघताय याकडं?
काय तर congress च बरं म्हणायचं आता.
म्हणजे कशासाठी बरं म्हणा म्हणाय उगाच म्हणाय ना आपण, काय तर अडतंय त्याबद्दल.
तर भाजपनं तर काय केलं,
बरं, मग congress काय करणार आहे?
ह्यांनी तर काय केले तेव्हा congress करणार आहे.
बर, मग आता मत हां तेच काय करायला पाहिजे,
आम जनतेनं काय करायचं आता? सर नवीन नवीन काय तर बदलाय पाहिजे ना आता जर त्या पंचवर्षीला.
ब बदल करायला पाहिजे. बर, करतील लोक, स्वीकारतील या परत.
हम्म.
लोक मध्ये भाजपने विकास भरपूर केला आहे.
काय आता होय केलाय, फक्त ऑनलाईनला केलाय.
हां, ऑफलाईनला काय
गोरगरीब गोरगरिबाच काय
बर, पेन्शन चालू केली गोरगरिबांना पण.
काय पेन्शन, ज्याला जमीन आहे त्याला आहे, बाकी ज्याला.
बर.
ते दोन हजार देताना घेताय आठ हजार पुन्हा ही झाकून दिसत नाही.
बर. हां.
ती काय म्हणते तीच काम नाक दाबून बुके दिलेलं काम आहे, तसं काम चालू आहे.
बर. लोक म्हणते ते congress तेवढं देत पण नव्हतं, ही सरकार देत तेवढं.
अहो देत नव्हतं मान्य आहे की, पण ते एवढं हे तर नव्हतं ना.
हम्म.
आता ही कसं ऑनलाईन करून उघड भ्रष्टाचार आहे.
बर. जाणत्या माणसासुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची असते, कारण या जाणत्या माणसाने दोन्ही पण काय बघितले, काँग्रेसचा पण बघितला, आता सध्याला भाजपचा पण बघतात. काय वाटतं दोन्हीबद्दल, काय फरक काय वाटतोय?
कशा बदली
काँग्रेसचा काळ कसा होता आधी, आता भाजपचा कसा दहा वर्षात?
चांगला होता काँग्रेसचा काळ.
आता भाजपचा त्यापेक्षा चांगला आहे.
भाजप तर त्याच्यापेक्षा नुसतं वर्ण दिखावा आहे.
बर.
त्या वर्षाला सहा हजार द्यायचं, इकडं जी एस टीतनं अठरा हजार गोळा करायचं.
बर. शेतकऱ्याला कुठे जी एस टी?
शेतकरी हा खतावर हे कोणा कशावर आहे?
बर.
मग खत कोणाला लागतो? शेतकऱ्याला लागतोय.
बर. हां.
खत कोणाला लागतोय?
बर.
कपडे आणाय गेले, कपडे बिपडे आपण दुकानात आणाय गेलो तर ती जी एस टी कोणावर बसते?
बरोबर आहे.
आपल्यावरच बसते.
हां हां हां.
मग ती शेतकऱ्यावर आहे का कोणावर आहे?
कसा होता आधी काँग्रेसचा काळ कसा होता तेव्हा, शेती व्यवसाय कसा होता?
तू त्या टायमाला गॅस कसा होता तुम्हाला माहिती आहे?
काय तर हां.
पाचशे रुपये सहाशे रुपये गॅस, आज हजार रुपये गॅस.
हम्म. पण ह्यांनी फुकट दिला म्हणते ती.
कोण फुकट दिला आणि ती कसं वसूल केले तुम्हाला माहितीच आहे.
बर.
हे कुठं द्यायचं आणि हे कुठं घ्यायचं?
बर. आता काय सबसिडी नाही काय?
हां, कशी सबसिडी आहे?
सबसिडी काय मिळत नाही गॅसवर?
कुणाला मिळले, काय मिळले?
बर.
नुसतं हाय म्हणाले सबसिडी.
आणि पेन्शन चालू झाली, पेन्शन चालू केली म्हणून मोदीनं
हां, पुणे ती पेन्शन किती आहे?
दोन हजार रुपये काय देते ती.
ती दोन हजार रुपये द्यायचं आणि इकडे एस डी एस टी पंधरा हजार घ्यायची.
बर.
बरं,
मग आता फिरून सुशील कुमार शिंदे पुरेल दे निवडून
एकशे एक टक्का येणार praniti shinde निवडून, एकशे एक टक्का.
एकशे टक्का येणार. बर. एवढा भाजपला वैतागली सगळे.
हां, होय होय, एकशे एक टक्का.
हां, ठीक आहे. तर लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, तर लोक काय सांगते भाजपनं कामं केली नाही ती, कोण सांगते भाजपनं कामं केली ती, काय वाटतं तुम्हाला?
हम्म, हम्म. नाही नाही, बी जे पीचं काम चांगलं आहे.
बर.
हां, बी जे पीचं काम चांगलंच आहे.
बर.
मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला विहीर.
बर.
गावात आपल्या वजेवाडीत दोनशे घरकुल आले ते ह्याच पाच वर्षात.
दोनशे घरकुल आले ते.
हां, घरकुल आले ते सरकोली पाणी पुरवठ्याला अडीच कोटी रुपये टाकलेत.
बर.
सरकोली पळूज प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून डांबरीकरण झाले बी जे पीच्या काला काळात.
बर.
त्यामुळे काय म्हणजे अडचण काय नाही. हां, आम्ही शेतकऱ्यासाठी नाही, एक दोन हजार किती साली म माननीय सुशीलकुमार गृहमंत्री असताना एक आम्ही शिष्टमंडळ घेऊन गेलो, तीन दिवस पंढ सोलापुरात राहिलो होतो, पण आम्हाला साधी भेट मिळाली नाही, साधी भेटसुद्धा मिळाली नाही.
लोक म्हणते शेतकऱ्यासाठी काय केलं नाही. हां. हम्म. बर. बर. शिंदे साहेबांची.
हां, मग आता त्यांची मुलगी उभं राहिली, आम्हा आम्हाला कशी भेट मिळाली म्हणजे तो तोच अवलंबून होणार ना.
बर बर.
हां
ते झालं वरचं का खालचं स्थानिक राजकारण कसं बघता? ह्या ठिकाणी तुमच्या गावचे कोण पंडित साहेब असतील, बाकीचे राजकारणी नेते असतील, अभिजित पाटील आहे या गावामध्ये, त्यांचं वर्चस्व काय दिसतंय, प्रशांत परिचारक आहेत, इकडे मोहोळा मतदारसंघ आहे, यशवंत माने, यशवंत तात्या माने आहेत, कसं आहे एकूण राजकारण इथलं?
हां हां नाही नाही, इथं भोसले साहेब सांगेल ते जास्त चालतंय ना.
बर.
हां,
भोसले साहेब परिचारकडे येतं.
हां, परिचारक जे सांगेल ते जास्त चालतं इथं.
बर.
ग्रामपंचायत त्यांचे, सोसायटी त्यांचे, शाळा शिक्षण समिती त्यांचे, म्हणजे पूर्ण आहे.
बर.
हां.
आता परिचारक काय भूमिका घेतील, भाजपकडे राहतील का काय अजून दुसरीकडे काय निर्णय घेतील?
नाही नाही, आम्हाला ते सांगेल ते ऐकावं लागतंय.
बर.
हां, नाही, बी जे पी तर राहणारच, पण सांगेल ते ऐकावं लागतंय.
बर. परिचारक सांगितलं ऐकायला लागतंय.
हां हां, ऐकावं लागतं.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
गोरख शिंदे.
हेच गाव का?
हा, उजवडे.
बर. काय असं बघता एकूण एक युवक म्हणून राजकारणाकडे कसं बघता? लोक म्हणतात भाजपने जरी कामं केली असली तर शेतकऱ्याकडनं शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी केलं की एकूण काय मत आहे?
काय सुद्धा नुकसान नाही, हे उगा आता अफवा आहे नुसती.
बर.
हां, शेतकऱ्यासाठी सगळं बी जे पी चांगलं धोरण आहे.
बर.
हां, म्हणजे काम असू द्या, कुठलंच म्हणजे निधी असू द्या, अहो टॉप काम म्हणजे कुठलं त्यांनी कुठलं ठेवलंच नाही.
काय भाजपनं काय टॉप काम काय केलं वाटते? बर.
रस्त्याचं काम असू द्या, पाण्याची सोय असू द्या, शेतकऱ्यासाठी असू द्या, युवकासाठी असू द्या, कुठल्या क्षेत्रात भाजप मागाय मला तेवढं सांगा.
हम्म. बर. बर.
हां हां सगळं परिचारक साहेब असतील, आवताडे साहेब असतील, भरपूर निधी या pandharpur मंगळवेढ्यासाठी भरपूर निधी मग त्यांनी घेतलेला आहे.
बर. बर.
हां, आणि आवताडे साहेब तर काय सांगूच ना, भरपूर निधी.
भाजप खरं तर लोकसभा निवडणूक जवळ आली, एक युवक म्हणून कसं बघता, भाजपचा कार्यकाळ चांगला वाटला काय परत congress च?
नमस्कार. भाजपचा कार्यकाळ काय चांगला आहे? आमच्या गावासाठी खासदारने काही काम केलं नाही.
बर.
पाच वर्षात आमचा खा गावात खासदार एकदाही आला नाही.
बर.
आम्ही congress सुशील कुमार शिंदे दोन वेळा त्यांची मुलगी आमच्या गावात येऊन गेली आहे.
बर.
त्यांचं काम आम्हाला अत्यंत चांगलं वाटतंय. युवा युवा म्हणून बघतो आम्ही त्यांच्याकडं.
बर.
भाजपचा कार्य काही चांगला नाही. आमच्या मराठ्याचं आरक्षण त्यांनी दिलं नाही.
बर.
आरक्षणचा मुद्दा काय ना, फक्त आश्वासन देत राहते भाजप सरकार.
आता तिथं कोणतर म्हणतो की आरक्षणासाठी प्रयत्न तर करते ते.
काही करत नाही. आश्वासन खोटे आश्वासन देते बी बी जे पी सरकार. फडणवीस काही देत नाही आमच्यासाठी.
बर, दहा टक्के दे रे आरक्षण.
काय नाही, ती मिळतच नाही. काय खोटं काही ब- द्यायला लागली ती,
बर.
खोटं केलं.
खोटंच आहे ती.
पण congress तर कशावर आरक्षण दिलं?
दिन काय ते काय ते करतील congress चं, काय ते वेगळं धोरण असेल त्यांचं.
बर. बीजेपीनं रस्ता बांधले तर राम मंदिर केलं.
काय आमच्या इकडे रस्ते बघा, आम्हाला आंबे ते अ, ओझेवाडी रोड काय अजून कशात काहीच नाही. कशा आमदार अ, माने, यशवंत माने.
कोण आहे आमदार इकडं? मग त्यांना विचारत नाही प्रश्न तुम्ही?
काय यशवंत माने येऊन का आता मंजूर झालाय काय तर त्यांच्याकडे.
बर. निवडणूक जवळ आली, बीजेपीचा कार्यकाळ कसा वाटला का congress चा कार्यकाळ बरा आहे?
चांगला आहे बी जे पी, चांगला आहे कार्यकाळ सगळा.
बर, कशात चांगला आहे? रामाला फुट लावला या दुकानात.
हो, मग राम भक्त आहे आपण.
बर.
फक्त बी जे पी ओनली.
बर. बीजेपी कुणी बांधलं राम मंदिर मग?
हा, बी जे पी ना.
राम मंदिर कोणी बांधलं? बर. राम बघताय काय?
हा, राम भक्त.
बर. लोक काय काय म्हणते, राम मंदिर बांधलं म्हणून काय आमचं पोट भरलं का इकडे म्हणते ती.
राम बांधलं नाही, पण लय दिवसाचं राहिले ना पूर्ण स्वप्न लोकांशी.
बर. बर.
हा,
तुम्हाला काय फायदा झाला, वैयक्तिक काय फायदा झाला बीजेपीचा?
वैयक्तिक फायदा काय नाही, पण झालं देशाचा चांगलं सोय ही चालू आहे, रस्ते वगैरे झाले सगळं बी जे पीमुळं.
हां. बर. या एकूण संमिश्र या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. बीजेपीचे विचार तर लोक सांगतात की रस्ता बांधला, राम मंदिर आहे, तीनशे सत्तर कलम रद्द केलं, शेतकऱ्याला दोन हजार पेन्शन चालू केली. आणि congress ला विचार तर या ठिकाणचे खासदार असतील ते जय सिद्धेश्वर स्वामी, त्यांचा लोकांमध्ये संपर्क फार कमी आहे. आधीचे खासदार दोन हजार चौदाचे शरद बनसोडे यांचा सुद्धा तीच प्रत्यक्ष चित्र या ठिकाणी आहे, संपर्क कमी आहे.
अ, काँग्रेसच्या ज्या या या ठिकाणी उमेदवार आहेत praniti shinde यांनी या ठिकाणी मोठा अ, लोकसंपर्क असेल, जनसंपर्क असेल यांनी वाढवले खरं चित्र दिसतंय. खरं तर वजेवाडीचा आज बाजार आहे, बाजारमध्ये अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. भाजपविषयी सुद्धा लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं. लोक भाजपचा उमेदवार जरी नसला तरी कमळाकडे बघून मतदान करणार अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. अनेक अ, राजकीय नेत्यांच्या या ठिकाणी चर्चा होतील, मिटिंग होईल, त्यातून अनुषंगानं अ, वेगळा कल या लोकांचा या ठिकाणी नक्की दिसेल. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, ओझेवाडी, तालुका pandharpur.